मित्रांनो, झी मराठीवरील एका मालिकेवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. तसेच मालिकेला बंद करण्याची मागणी सुद्धा प्रेक्षक करतायत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करतेय, परंतु या मालिकेत येणाऱ्या वारंवार ट्विस्टमुळे प्रेक्षक या मालिकेला आता कंटाळलेले आहेत व मोठ्या प्रमाणात या मालिकेला ट्रोलिंग करतायत. यावेळी सुद्धा या मालिकेवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. मालिकेत गेल्या कित्येक आठवड्यापासून एकच ट्विस्ट दाखवण्यात आलेले आहे. तसेच गेल्या कित्येक आठवड्यांपासून कलाकारांचे कपडे सुद्धा अक्षरशः बदललेले नाहीये व यामुळेच मालिकेत काहीतरी नवीन दाखवा नाहीतर मालिका बंद करा असं म्हणतायत. तसेच या मालिकेला बंद करून त्याऐवजी नवीन मालिका सुरू करा असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. यासोबतच या मालिकेला बंद करून ती शिवा मालिका तरी सुरू ठेवायची ना असं सुद्धा काही प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच पारू या मालिकेवर प्रेक्षक हे आता मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. तसेच मालिका ही बंद करण्याची मागणी सुद्धा ते करतायत. तर मित्रांनो, तुम्ही पारू मालिका पाहता का? तसेच तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्कीच कळवा.